Gurucharitra adhyay 3ll. Shri गणेशाय नमहा. येणेपरी सिद्ध मुनी, सांगता झाला विस्तारोनी, संतोषोनी नामकरणी, विनवितसे मागुती. जय जयाजी सिद्ध मुनी, तारक तू आम्हा लागुनी, संदेह होता माझे मनी, आजी तुवा फेडिला, तुझेनी सर्वस्व लाधलो, आनंदजळी बुडालो, परमतत्व जोडलो, आजीचेनी दातारा, ऐसे श्रीगुरु महिमान, मज निरोपिले त्वा ज्ञान, आनंदमय माझे मन, तुझेनी धर्मे स्वामिया, कवणे ठाई तुमचा वास, नित्य तुम्हा कोठे ग्रास, होईन तुझा आता दास, म्हणून चरणी लागला, कृपानिधी सिद्ध मुनी, तया शिष्या आलिंगोनी, आशीर्वचन देऊनी, सांगे आपुला वृत्तांत, जे जे स्थानी होते गुरु, तेथे असतो चमत्कारू, पुससी जरी आम्हा आहारू, गुरुस्मरणी नित्य जाणा, श्रीगुरुचरित्र महिमान, तेची आम्हा अमृतपान, सदा सेवितो याचे गुण, म्हणून पुस्तक दाविले, भुक्ती मुक्ती परमार्थ, जे जे वांछिजे मनांत, ते ते साध्य होय त्वरित. गुरुचरित्र ऐकता, धनार्थी यासी अक्षय धन, पुत्रपौत्रादी गोधन, कथा ऐकता होय जाण, ज्ञानसिद्धी तात्काळ, जे भक्तीने सप्तक एक, पती ऐकती भक्तलोक, काम्य होय तात्कालिक, निपुत्रिका पुत्र होती, ग्रहरोगादी पीडन, न होती व्याधी कधी जाण, जरी मनुष्यास असेल बंधन, त्वरित सुटे ऐकता, ज्ञातवंत शतायुषी, ऐकता होय भरवसी, ब्रह्महत्या पापे नाशी, एकचित्ते ऐकता, इतुके एकोनी त्या अवसरी, नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी, कृपानिधी सिद्ध मुनी, साक्षात्कारे गुरुमूर्ती, भेटलासी तू जगज्योती, होती वासना माझे चित्ती. गुरुचरित्र ऐकावे, एखादा तृषेने पीडित, जात असता मार्गस्थ, त्या आणुनी देती अमृत, तयापरी तू मज भेटलासी. गुरुचा महिमा एकोकानी, सांगिजे स्वामी विस्तारोनी, अंधकार असता रजनी, सूर्योदयापरी करी, इतुकिया अवसरी, सिद्धयोगी अभय करी, द्रोणिया सवय करी, घेवोनी गेला स्वस्थाना, असे ठाव ज्ञानपंथी, कल्पवृक्ष अश्वत्थी, बैसोनी सांगे ज्ञानज्योती, ऐक शिष्या नामधारका, नेणती सोय गुरुदास्यका, याची कारणे उपबाधका, होती तुझ अनेका, चिंता क्लेश घडती तुझ, ओळखावया गुरुमूर्तीसी, आपुला आचार परियेसी, दृढ भक्ती धरोनी मानसी, ओळखीजे मग श्री गुरु, एकोनी सिद्धांचे वचन, संतोषे नामधारक सगुण, क्षणक्षणा करी नमन, करुणावचने करोनिया, तापत्रयाग्नीत पोळलो, मी संसारसागरी बुडालो, क्रोधादी जलचरी वेष्टिलो, अज्ञानजाळे वेष्टुनिया, ज्ञाननौकी बसवुनी, कृपेचा वायू पालाणुनी, देहा तारक करुनी, तारावे माते स्वामिया, ऐशिया करुणावचनी, विनवितसे नामकरणी, मस्तक सिद्धाचिया चरणी, ठेविता झाला पुन्हा पुन्हा.
तव बोलिला सिद्ध मुनी, न धरी चिंता अंतःकरणी, उठवीतसे आश्वासोनी, सांकडे फेडीन तुझे आता. ज्यांसी नाही दृढ भक्ती, सदा दैन्ये कष्टती, श्रीगुरुवरी बोल ठेवीती, अविद्यामाया वेष्टुनी, संशय धरोनी मानसी, श्रीगुरु काय देईल म्हणसी, तेणे गुन्हे हा भोग भोगीसी, नाना कष्टे व्याकुळीत, सांडोनी संशय निर्धार, गुरुमूर्ती देईल अपार. ऐसा देव कृपासागर, तुझ नुपेक्षी सर्वथा, गुरुमूर्ती कृपासिंधू, प्रख्यात असे वेदा बोधू, तुझे अंतःकरणी वेधू, असे तया चरणांवरी, तो दातार अखिल मही, जैसा मेघाचा गुण पाही, पर्जन्य पडतो सर्वा ठाई, कृपासिंधू ऐसा असे, त्यांतची पात्रानुसार, सांगेन साक्षी एक थोर. सखोल भूमी उदक स्थिर, उन्नती उदक नाही जाण, दृढ भक्ती जाणा सखोल भूमी, दांभिक ओळखा उन्नत तुम्ही, याचिया कारणे मनोकर्मी, निश्चयावे श्रीगुरुसी, म्हणून श्रीगुरु उपमा, ऐसा कणव असे महिमा, प्रपंच होय परब्रह्मा, हस्त मस्तकी ठेवोनिया, कल्पतरुची द्यावी उपमा, कल्पिले लाभे त्याचा महिमा, न कल्पिता पुरवी कामा, कामधेनू श्रीगुरु, ऐसा श्रीगुरु ब्रह्ममूर्ती, ख्याती असे श्रुती स्मृती, संदेह सांडुनी एकचित्ती, ध्याय पदांबुज श्रीगुरुचे, इतके परिसोनी नामधारक, नमन करोनी क्षणैक, करसंपुट जोडोनी ऐक, विनवीतसे सिद्धासी, श्रीगुरु सिद्ध योगेश्वरा, कामधेनू कृपासागरा, विनवीतसे अवधारा, सेवक तुमचा स्वामिया, स्वामींनी निरोपिले सकळ, झाले माझे मन निर्मळ, वेद लागला असे केवळ, चरित्र श्रीगुरूचे ऐकावया, गुरु त्रयमूर्ती एकोकानी, का अवतरले मनुष्ययोनी, सर्व सांगावे विस्तारोनी, म्हणून चरणी लागला, मग काय बोले योगींद्र, बा रे शिष्या तू पूर्णचंद्र, माझा बोधसमुद्र, कैसा तुवा उत्साहविला, तुते महासुख लाधले, गुरुदास्यत्व फळले, परब्रह्म अनुभवले, आजीचेनी तुझ आता, हिंडत आलो सकळ क्षिती, कवणा नवे ऐशी मती, गुरुचरित्र न पुसती, तुते देखिले आजी आम्ही, ज्यासी इहपरत्रींची छेद, त्यासी ही कथा असे गोड, त्रिकरणे करोनिया दृढ, एकचित्ते ऐकीजे, तू भक्त केवळ श्रीगुरूचा, म्हणून भक्ती झाली उचा, निश्चयो मानी माझिया वाचा, लाधसी चारी पुरुषार्थ, धनधान्यादी संपत्ती, पुत्रपौत्र श्रुती स्मृती, एह सौख्य आयुष्यगती, अंती गती असे जाणा, गुरुचरित्र कामेधेनू, वेदशास्त्रसंमत जाणू, अवतरला त्रयमूर्ती आपणू, धरोनी नरवेश कलियुगी, कार्याकारण अवतार, होऊनी येती हरिहर, उतरावया भूमिभार, भक्तजनाते तारावया, एकोनी सिद्धाच वचना, प्रश्न करी शिष्यराणा, त्रयमूर्ती अवतार किंकारणा, देह धरोनी मानुषी, विस्तारोनी ते आम्हांसी, सांगा स्वामी कृपेसी, म्हणून लागला चरणासी, करुणावचने करोनिया, सिद्ध म्हणे नामधारका, त्रयमूर्ती तीन गुण ऐका, आदिवस्तू आपण एका, प्रपंच वस्तू तीन जाणा, ब्रह्मयाचा रजोगुण, सत्वगुण विष्णू जाण, तमोगुण उमारमण, मूर्ती एकची अवधारा, ब्रह्मा सृष्टी रचनेसी, पोषक विष्णू परियेसी, रुद्रमूर्ती प्रळयासी, त्रयमूर्तीचे तीन गुण, एका वेगळे एक न होती, कार्याकारण अवतार होती, भूमीचा भार फेडिती, प्रख्यात असे पुराणी, सांगेन साक्ष आता तुझ. अंबरीश म्हणजे द्विज, एकादशी व्रताची या काज, विष्णूसी अवतार करविले, अवतार व्हावया कारण, सांगेन तुझ विस्तारून, मन करोनी सावधान, एकचित्ते परियेसा. द्विज करी एकादशी व्रत, पूजा करी अभ्यागत, निश्चयो करी दृढचित्त, हरिचिंतन सर्व काळ, असो त्याची या व्रतासी, भंग करावया आला ऋषी, अतिथी होऊनी हठेसी, पावला मुनी दुर्वास. ते दिवशी साधनद्वादशी घडी एक, आला अतिथी कारणिक, अंबरीशास पडला धाक, केवी घडे म्हणून या, ऋषी आले देखोनी, अंबरीशाने अभिवंदोनी, अर्घ्यपाद्य देवोनी, पूजा केली उपचारे, विनवीतसे ऋषीश्वरासी, शीघ्र जावे स्नानासी, साधन आहे घटिका द्वादशी, यावे अनुष्ठान सारोन या. ऋषी जाऊनी जाऊनी नदीसी, अनुष्ठान करती विधींसी, विलंब लागता तयासी, आली साधन घटिका, व्रत भंग होईल म्हणोनी, पारणे केले तीर्थ घेऊनी, नाना प्रकार पक्वानी, पाक केला ऋषी ते, तव आले दुर्वास देखा, पाहुनी अंबरीशाच्या मुखा, म्हणे भोजन केलेसी का, अतिथीविण दुरात्मया, शाप देता ऋषीश्वर, राजे स्मरला शार्ङ्गधर, करावया भक्ताचा कैवार, टाकून आला वैकुंठा, भक्तवत्सल नारायण, शरणागताचे रक्षण, बिरुद बोलती पुराणे जाण, धावे धेनू वत्सासी जेसी, शापिले ऋषीने द्विजासी, जन्मावे गा अखिल योनिसी, तव पावला हृषिकेशी, येऊनी जवळी उभा ठेला, मिथ्या नव्हे ऋषीचे वचन, द्विजे धरिले श्रीविष्णूचे चरण, भक्तवत्सल ब्रीद जाण, तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी, तुवा शापिले अंबरीशासी, राखीन आपुल्या दासासी, शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषीश्वर, केवळ ईश्वर अवतार, फेडावयास भूमिभार, कारण असे पुढे म्हणसे, जाणूनी ज्ञानी शिरोमणी, म्हणे तप करिता युगेक्षोणी, भेटी नवे हरिचरणी, भूमीवरी दुर्लभ, शापसंबंधे अवतरोनी, येईल लक्ष्मी घेऊनी, तारावया लागोनी, भक्तजना समस्ता, परोपकार संबंधेसी, शाप द्यावा विष्णूसी, भूमिभार फेडावयासी, कारण असे म्हणून या. ऐसे विचारोनी मानसी, दुर्वास म्हणे विष्णूसी, अवतरोनी भूमीसी, नाना स्थानी जन्मावे, प्रसिद्ध होसी वेळ 10, उपर अवतार पूर्ण 10, सहज तू विश्वात्मा महा, स्थूल सूक्ष्मी वससी तू, ऐसा कार्यकारण शाप, अंगीकारी जगाचा बाप, दुष्टांवरी असे कोप, सृष्टीप्रतिपाळ करावया, ऐसे 10 अवतार झाले, असे तुवा करणी ऐकिले, महाभागवती विस्तारिले, अनंतरूपी नारायण, कार्यकारण अवतार होती, क्वचित प्रकट क्वचित गुप्ती, ते ब्रह्मज्ञानी जाणती, मूढमती काय जाणे, आणिक सांगेन तुझ, विनोद झालासे सहज, अनुसया अत्रिऋषीची भाज, पतिव्रता शिरोमणी, तिचे गृही जन्म जाहले, त्रयमूर्ती अवतरले, कपटवेश धरोनी आले, पुत्र जाहले तियेचे, नामधारक पुसे सिद्धासी, विनोदकथा निरोपिलीसी, देव अतिप्रकट वेशी, पुत्र जाहले कवणे परी, अत्री ऋषी पूर्वी कवण, कवणापासूनी उत्पन्न, मूळ पुरुष होता कवण, विस्तारोनी मज सांगावे, म्हणे सरस्वती गंगाधर. पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर, सकलांभीष्टे साधती. इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरो.
श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अंबरीशव्रतनिरूपण नाम तृतीयोऽध्यायः. ओवी संख्या 83. श्रीगुरु दत्तात्रेयार्पणम.